सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे गुरुशिष्य जयंती समिती, सातपूर यात्रोत्सव समिती आणि सातपूर नववर्ष स्वागत समितीचा सत्कार. सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे गुरुशिष्य जयंती समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सौ सोनाली बंधुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांचा सत्कार करण्यात आला. तर सातपूर गुढीपाडवा स्वागत समितीचे अध्यक्ष चंद्रकिशोर मुंदडा, विजय बंधुरे, दिलीप बंधुरे, एकनाथ मौले आणि सदस्यांचाही सत्कार करण्यात आला. सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे सातपूरच्या यात्रेतील बारा गाड्या ओढण्याचा गणेशाचा मान प्राप्त झालेले कैलास मधुकर निगळ तसेच समितीचे अध्यक्ष प्रकाशदादा निगळ, शिवाजी बंधुरे, तानाजी निगळ, सुनील मौले, मंगेश निगळ यांचा सत्कार करण्यात आला.
शिवजन्मोत्सवाच्या वतीने आज आज सातपूर गाव गुढीपाडवा यात्रा व सातपूर स्वागत समिती, गुरुशिष्य जयंती तसंच सातपूर भीम जन्मोत्सव या सर्वांचा आज सामूहिक सत्कार करण्यात आला. खरोखर सातपूरची परंपरा ही अखंडित अशी चालत राहो. सातपूरमध्ये जे की आपली सर्वांची असती, तर गुरुशिष्य जयंती असेल, सातपूरची गुढीपाडवा यात्रा असेल, स्वागत समिती असेल, शिवजन्मोत्सव असेल, भीम जन्मोत्सव असेल, सर्वांचं आज सातपूरकरांना आपण एक नवीन काहीतरी पाहायला दिला पाहिजे का सर्व आम्ही सातपूरकर एकत्र आहे. आम्ही काही जरी झालं, काही असलं आमच्यामध्ये, परंतु सातपूरकर पण आम्ही सर्वजण एकत्र आहे. अशाच सर्वजण एकत्र राहावं. अशाच मोठमोठे सातपूर जसे शिवजन्मोत्सव हा मोठ्या मोठ्या उत्साहात आपण साजरा केला, त्याच पद्धतीने गुरु जयंती मोठ्या उत्साहात साजरा करायची असते. गुढीपाडवा यात्रा आपली तीनशे वर्षाची परंपरा सातपूरकरांची, सातपूरकरांची परंपरा ही मोठ्या उत्साहाने साजरा होते. त्या ठिकाणी
आमचे मार्गदर्शक शांतारामदादा निगळ असेल, प्रकाशदादा निगळ असेल, गोकुळशेठ निगळ असेल, यांच्या ह्या किशोरशेठ मुंदडा असतील, यांच्या नेतृत्वाखाली जो गुढीपाडव्याचा उत्सव असतो, बारा गाड्यांचा उत्सव असतो, हा उत्सव उत्सवाचा जे पदाधिकारी आहे आज त्यांच्या शिवजन्मोत्सव समितीतर्फे त्यांचा सत्काराचा काय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभाव हा निकष लावून शिवजन्मोत्सव सर्व तुमच्या जीवावर सर्वांनी आम्ही साजरा केला. हा साजरा करत असताना त्याच दरम्यान भीमजन्मोत्सवाचे कमिटी पण निवडली, त्या त्यांचाही सत्कार आज शिवजन्मोत्सव समितीत करण्यात आला. त्याचप्रमाणे गुरु शिष्य जयंतीचे जेवढे पदाधिकारी होते सर्वांचाही आज सत्कार करण्यात आला. सर्वांनी सातपूरचा बारा गाड्यांचा परंपरागत कार्यक्रम असतो त्यालाही उपस्थित राहावं. गुरु शिष्याचा अकरा तारखेचा कार्यक्रम त्यालाही उपस्थित राहावं. भीम जन्मोत्सवाचा कार्यक्रम असतो स्वारबाबा नगर व इतर सर्व परिसरांमध्ये कार्यक्रम असतो, सर्व कमिटींनी तिथे उपस्थित राहावं. इफ्तार पार्टी औज बिल्लाह मिनेश शैतान रजीम बिस्मिल्लाह रहमान रहीम ऑल कलमा तय्यब ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह या नियमानुसार सर्व धर्म समभाव म्हणून इफ्तार पार्टीचे आयोजन केलेलं आहे व सर्वजण जमले. मी सन्माननीय आमचे कमिटी सर्वां सर्व माजी अध्यक्ष शिवजन्मोत्सवाचे व ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्या वतीने आभार मानतो आणि सर्वजण आले आमच्या मान सन्मान देऊन सर्वांचे जाहीर आभार. जय भीम, जय संविधान, जय शिव, जय संविधान.
सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज चे सर्व कमिटी, सर्व विश्वस्त यांनी आज जो आमचा चैत्र पौर्णिमा पाडवा या ठिकाणी तीस ता मार्चला होत असतो. नवीन वर्षाप्रमाणे हिंदू वर्ष हे नवीन चालू होतं तीस मार्चपासून. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बोलून आणि चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले सर्व महापुरुषांना वंदन करून आपण जे आमचा आज ह्या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण सर्वांनी या उत्सवामध्ये सामील व्हा हीच मी आपल्या सर्वांना आग्रहाचं आमंत्रण देतो.
पोपटराव गुरु शिष्य जयंतीनिमित्त आम्हाला कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्या गोर कमिटीचे मी मनापूर्वक आभार मानते. आम्ही सगळ्यांनी आमचा आज शिवजयंती महोत्सव सत्कार केला त्याबद्दल.
ये इकडे.
नमस्कार, मी सौ जान्हवी मनोज तांबे. दोन हजार पंचवीसच्या गुरु शिष्य जयंती ज्योती उत्सव सो- सोहळा समितीच्या उपाध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल मी सर्व समितीचे मनापासून आभार मानते. तसेच आपला गुरु शिष्य जयंती ज्योती उत्सव हा आपले महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी जे शिक्षण सुरू केले आणि शिक्षणाचे महत्त्व सगळ्यांना समजून दिले, त्यासाठी तसेच स्त्री पुरुष भेदभाव न करता स्त्री पुरुष समानता या विचाराने महिलांना समानतेचा हक्क दिला, पुरुषांसारखाच सर्व गोष्टींमध्ये हक्क दिला. त्यासाठी असे सगळे विचार हे सगळ्यांच्या स्मरणात राहावे म्हणून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते. तर.
या सत्कार समारंभाचे आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी जीवन रायते, दीपक नाना लोंढे, जी एस सावळे, संजय राऊत, नितीन बाळानिगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, किरण बडे, यशवंत पवार, पंकज निकम, बाळासाहेब जाधव, पोपटराव जेजूरकर, वैभव ढिकले, दीपक वाकचौरे, वृषाली सोनवणे, गीताताई जाधव, अलका गायकवाड, रवींद्र देवरे, रोहिणी देवरे, महेश आहेर, ज्ञानेश्वर निगळ, राहुल साळुंखे व पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी गुरुशिष्य जयंती समितीचे पदाधिकारी तुषार बंधुरे, मच्छिंद्र माळी, शशिकांत सोनवणे, दयाराम माळी तसेच शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी, गुरुशिष्य जयंती पदाधिकारी, सातपूर यात्रोत्सव समितीचे पदाधिकारी आणि सातपूर नववर्ष स्वागत समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.